आजचा हा व्हिडिओ विरामचिन्हांविषयी आहे. मराठीतून सर्व प्रकारची विरामचिन्हे, कोणते विरामचिन्ह कुठं वापरायचे, व्हिडिओ खूप इंटरेस्टेड आहे. प्रथमतः आपल्या मुक्ताई माऊली चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटेचं बटन दाबायला विसरू नका. मराठीतून एकूण 9 प्रकारचे विरामचिन्हे आहेत, ती खालीलप्रमाणे बघा. तर 9 प्रकारची विरामचिन्हे आहेत बघा. पूर्णविराम, 2 अर्धविराम, 3 स्वल्पविराम, 4 विसर्ग, 5 प्रश्नचिन्ह, 6 उद्गारवाचक चिन्ह, 7 अवतरण चिन्ह, 8 संयोग चिन्ह आणि 9 अपसरण चिन्ह. हे 9 प्रकारचे उद्गारवाचक चिन्ह आहे. पूर्णविराम, वाक्य पूर्ण झाले की, उदाहरणार्थ मी बाजारातून घरी आलो. अर्धविराम, 2 छोटी वाक्य जोडताना, मी त्याला भेटायला गेलो पण तो निघून गेला. स्वल्पविराम, एका जातीचे अनेक शब्द लागोपाठ आले की, त्या दुकानात वह्या, पुस्तके, पेन हे सर्व साहित्य मिळते. तर हे अशा प्रकारे वापरायचे आहे. तर पुढले सुद्धा बघूया. 3 बघितले. विसर्ग, वाक्यातील गोष्टी वाक्यांतर सांगायच्या असतील तेव्हा. पाठाचे मुद्दे, परिचय, पाठ, पाठ सारांश, स्वाध्याय याप्रमाणे. प्रश्नचिन्ह, प्रश्न विचारताना, आता तुझी तब्येत कशी आहे. उद्गारवाचक, मनातला उत्कट भाव व्यक्त करताना, उत्कट भाव व्यक्त करताना हे उद्गारवाचक चिन्ह हे वापरतात. अवतरण चिन्ह, बोलणाऱ्याचे उद्गार जशास तसे देताना, आई म्हणाली शब्बास किती छान काम केलंस. संयोग चिन्ह, 2 शब्द जोडताना, फळे फुले, म्हणजे मधातली जी रेषा आहे ते संयोग चिन्ह आहे. आणि अपसरण चिन्ह, बोलता बोलता विचार मालिका तुटल्यास, मी येणार होतो पण मला जमले नाही. तर बघा, तर या प्रकारे हा व्हिडिओ खूप छान झाला आहे. तरी सर्वांना आवडल्यास या आपल्या मुक्ताई माऊली चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तुमच्या मित्रांनाही हा व्हिडिओ बघता यावा असा शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटीचं बटन दाबायला विसरू नका.